हाय गाईस, तुम्ही कशा आहेत? मजेत तर मजेतच राहा. तर आता मी आणि माझी फॅमिली आता जाणार आहेत हमरापूरला गणपती बाप्पाची मूर्ती चॉईस करायला. तर आम्ही दरवर्षी ठाण्याला चॉईस करतो, पण यावेळी आम्हाला मूर्ती भेटली नाही, ते POPचा काहीतरी प्रॉब्लेम होता, त्यामुळे आता आम्ही चाललो हमरापूरला. तर तुम्ही या व्हिडिओला स्किप नका करू. आता की चला. तर गाईज, तुम्ही इथं बघू शकता, इथं जागे जागेवर, रस्त्या रस्त्यावर गणपती बाप्पाचे कारखाने आहेत. खूपच भारी भारी गणपती आहेत. तर तुम्ही या व्हिडिओला स्किप नका करू. आवडली तर सबस्क्राईब तर नक्कीच करा.
मस्त.
इथं आहे गाईज सोन्याचा मुकुट, सोन्याची मुकुट सकट एक गणपती, खूपच भारी. इथं आहे छत्रपती शिवाजी महाराजांची छोटी मूर्ती. तर गाईज, तुम्ही बघू शकता, इथं शिवजी सगळे गणपती बाप्पाचे आकार दिलेला आहे मूर्तीला.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही?
खूपच भारी वाटत आहे.
तर गाईस, तुम्ही इथं बघू शकता की खूपच मोठी मूर्ती आहे आणि खूपच भारी आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही?
तुम्ही इथं बघू शकता, इथे किती क्यूटच मूर्ती आहे, खूपच भारी दिसते. खूपच भारी मूर्ती आहे. तर गाईस, तुम्ही इथं बघू शकता, इथे खूपच मोठी मूर्ती आहे. तुम्ही इथं बघू शकता, इथं सेम छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती आहे. खूपच भारी वाटत आहे, खूपच भारी कलाकृती आहे.
बघा, 5 फीट गणपती बाप्पाचे. पूजा करतो देव. छावा देख छावा, ये है छावा.
तुम्ही इथं बघू शकता, इथं किती भारी मूर्ती आहेत, बाल मूर्ती आहेत, खूपच सुंदर आहेत.
तर गाईस, इथं खूपच भारी मोर पण आहे इथं. खूपच भारी वाटत आहे. तर गाईस, तुम्ही इथं बघू शकता, खूपच मोठी मूर्ती आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही?
कॅमेरामध्ये तेवढं माहिती समजत नसेल, खूपच मोठी मूर्ती आहे तो. तर गाईस, तुम्ही इथं बघू शकता, इथं खूपच भारी मूर्ती आहेत. ते यो आहेत रोहित आर्ट, त्यांनी हे मूर्त्या बनवल्यात.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही?
घ्या घ्या घ्या, तुम्हाला भूक लागली ना? काय का ते भूक लागली? घे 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 घ्या घ्या घे, जाऊ घ्या ते घ्या.
गाईज, इथं हावरा पण चालू आहे, सगळ्यांचा हावरा पण. मी मी
वडापाव खायला.
मस्त वाटतं ना? उठून दिसतोय बाप्पा, वाटतं बाप्पा.
काय डन?
ती अशी ही पण
पाल तिथे त्या शीत करायची आहे मोठी.
तर गाईज, तुम्ही इथं बघू शकता, इथं डिस्कशन चालू आहे कुठली मूर्ती सिलेक्ट करायची. तर बघूया आता पुढं. डिस्कशन चालू आहे इथं सगळ्यांचा, कुठली मूर्ती घ्यायची. तर गाईज, आताच आम्ही आलेलो धावलापूरवरून आणि आमची मूर्ती चॉईस झालेली आहे. ती तुम्हाला आता नाही सांगणार, जेव्हा आमच्या घरी आली मूर्ती तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पाची मी मूर्ती सांगणार. तर आता मी असं सांगणार आहे की मी प्राईज नाही सांगितली गणपती बाप्पाची काय केली. असं तर तुम्हाला प्राईज आहेच, पण तुम्हाला सजून बिजून पाहिजे असेल तर वेगळी प्राईज असेल, त्यामुळे मी प्राईज नाही सांगितली. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला असेल ते ब्लॉगला सबस्क्राईब तर नक्कीच करा, लाईक पण नक्कीच करा. तर बाय.